लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते बोरगाव बाजार येथे विविध विकास कामांचे लोकार्पण. बोरगाव बाजारचे सरपंच सय्यद सत्तार यांच्या प्रयत्नाला यश. बातमी सिल्लोड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्याच्या बोरगाव बाजार येथील विविध सार्वजनिक इमारतीचे लोकार्पण माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार गावाच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील असणारे सरपंच सय्यद सत्तार आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या प्रयत्नाने माजी मंत्री तथा सिल्लोड तालुक्याचे विकासमूर्ती अब्दुल सत्तार यांच्या विशेष प्रयत्नाने बोरगाव बाजार येथील तलाठी भवनची नवीन इमारत आणि छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलचे भव्य मार्केट इमारत आणि सार्वजनिक सुलभ शौचालय या सर्व नवीन इमारतीचे उद्घाटन आणि लोकार्पण माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांच्या शुभ हस्ते दिनांक 27 फेब्रुवारी रोजी करण्यात आले. यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांच्यासोबत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष अर्जुन पाटील गाडे, सिल्लोड बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, बाजार समितीचे संचालक सतीश ताठे, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष देविदास पाटील लोखंडे, शिवसेना तालुका अध्यक्ष मारुती पाटील वराडे, पंचायत समिती सभापती सय्यद अजीज, बोरगाव बाजारचे सरपंच सय्यद सत्तार, उपसरपंच दत्ता चव्हाण, सदस्य सलीम बंडू शहा, सुनील सोनवणे, लक्ष्मण साखरे, समीर पठाण, तलाठी विष्णू गवळी, ग्रामसेवक ढाकरे, भाऊराव साळवे, नंदू चव्हाण, श्याम अधिकार, प्रभाकर साखरे, सत्तार शहा, किशोर भिसे, मधुकर साखरे, नंदूशेठ चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि मंत्री अब्दुल सत्तार समर्थक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.